Kala Darpan News.
संविधानाविषयी महायुतीची भूमिका संशयास्पद, माननीय विद्याधर कांबळे. महाराष्ट्र राज्य हे शिव, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ यांच्या पुरोगामी विचारांतून निर्माण झाले असून हेच विचार महाराष्ट्र राज्याची खरी अस्मिता आहे. महायुतीने दलित, बौद्ध समाजाबद्दलच्या योजना बंद केल्या आहेत. त्याचबरोबर आरक्षण नीतीला बदनाम करून त्याबद्दल एकूणच मागासवर्गीय समाजाबद्दल इतर समाजामध्ये द्वेष पेटवला आहे. इंदू मिल येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक महायुतीने नेहमी प्रलंबित ठेवून आंबेडकरी जनतेच्या तोंडाला पाणी पुसले आहे. म्हणून संविधानाबद्दलची महायुतीची भूमिका ही संशयास्पद व देशाला धोका देणारी असल्यामुळे आम्ही पीपल्स रिपब्लिक पार्टी जिल्हा कार्यकारिणीतील प्रमुख पदाधिकारी महायुतीतून बाहेर पडलो आहोत आणि महाविकास आघाडीची संविधान विषयक, आरक्षण विषयक व दलित, बौद्ध आणि सर्व मागासवर्गीय अल्पसंख्याक जनतेबद्दलची भूमिका आम्हाला योग्य वाटल्याने आम्ही जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना पाठिंबा जाहीर करीत आहोत. हातकणंगले विधानसभेचे दमदार आमदार माननीय राजूबाबा आवळे यांनी मतदारसंघात मोठी विकास कामे तर केली आहे, तरीही त्यासाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून त्यांना आमचा सक्रिय पाठिंबा देत आहोत, असे प्रतिपादन आंबेडकरी चळवळीचे नेते व पीपल्स रिपब्लिक पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय विद्याधर कांबळे यांनी यावेळी केले. ते हुपरी येथील महाविकास आघाडीचे प्रचार कार्यालयात झालेल्या बैठकीत मार्गदर्शन करत होते. यावेळी समर्थनाचे पत्र त्यांच्या हस्ते माननीय राजूबाबा आवळे यांना प्रदान करण्यात आले. या प्रसंगी पीआरपीचे हातकणंगले तालुका अध्यक्ष माननीय सुरेश सावर्डेकर, तालुका उपाध्यक्ष माननीय हिरालाल कांबळे, इमाई ब्रिगेड तालुका अध्यक्ष सौ विद्या रेंदाळकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय मानसिंगराव देसाई, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय घनश्याम आचार्य, हुपरी शहराध्यक्ष माननीय बाळासाहेब कांबळे, काँग्रेसचे शहराध्यक्ष माननीय प्रतापराव जाधव, उपाध्यक्ष बाबासाहेब गायकवाड, युवक शहराध्यक्ष अभिजित कुंडले, सचिव किरण भोसले, तसेच माननीय रवींद्र कांबळे, माननीय रोहित कांबळे आदी मान्यवर व महाविकास आघाडीचे मित्रपक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspsabkolhapur@gmail.com.